राजकोट किल्ल्यावर उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. डिसेंबर 2023 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मालवणमधील राजकोट किल्ल्यावर या भव्य पुतळ्याचे अनावरण करण्यात आले होते. मात्र केवळ 8 महिन्यांतच हा पुतळा कोसळल्याने शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या घटनेचा निषेध करत काँग्रेसने दोषींवर कार्यवाही करण्याची मागणी केली आहे.
जो काही प्रकार घडला, ह्या सरकारनी म्हणजे खालपासून, म्हणजे वर्धेतल्या लोकप्रतिनिधींपासून तर मुंबईच्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यापर्यंत सर्व टेंडर मॅनेज करायचा कार्यक्रम ह्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. आणि त्याच्यातूनच हा जो प्रकार घडला हा पूर्ण महाराष्ट्राचा शिवरायांचा अपमान म्हणजे हा महाराष्ट्राचा अपमान आहे. आपल्या कुलदैवत, आपण ज्याला दैवत मानतो महाराष्ट्राचं, असं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं जे काही म्हणजे पुतळ्याची हानी झाली आहे त्याबद्दल आम्ही सर्व लोक इथे निषेध करण्यासाठी काँग्रेस पक्षातर्फे इथे बसलेलो आहोत आणि आम्ही निश्चितपणे ह्या झालेल्या घटनेचा निषेध करतो. आणि येणाऱ्या काळात अजून काही पुलं विलं पडणार आहे, लोकांचे जीव जाणार आहे. हे टेंडर मॅनेज जे प्रकार चालू आहे आता म्हणजे इथे वर्धेतच आम्ही एवढं बघून राहिलो की टेंडर मॅनेजमुळे रस्ते किती खराब होऊन राहिलेले, म्हणजे काल बांधलेले रस्ते आज ताबडतोब त्याच्यावर क्रॅक इथेच येऊन राहिला आहे. तर तिथे काय मुंबईसारख्या मोठ्या शहरातनं बाकी जिल्ह्यामध्ये काय होत असेल हे तुम्ही समजून घ्या. आणि हा टेंडर मॅनेजचा प्रकार हा बंद झाला पाहिजे, त्या अधिकाऱ्यांवर शासन झालं पाहिजे आणि जे काही कंत्राटदार आहेत, जे लो क्वालिटीचं काम करत आहे त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशा पद्धतीची आमची मागणी आहे.
पुतळा यानं कोणत्या ठेकेदाराला दिला, कोणचं टेंडर दिलं, त्याच्यात किती पैसे खर्च झाले, यानं 4-5 वर्षाच्या पहिले जे शिवस्मारक अरबी समुद्रात तयार करायचं ठेवलं त्याचा एक इव्हेंट करून ते केलं नाही. नेहमी नेहमी छत्रपतींची बदनामी करणारे हे अनाजी पंतांचं सरकार हे मुद्दाम हा शिवाजी महाराजाचा पुतळा अशा प्रकारे त्यानं चुकीच्या कंत्राटदाराकडून बांधून पैसे खाऊन पाडलेला आहे. आणि हा आमच्या महाराष्ट्रातल्या जनतेचा खूप मोठा अपमान झालेला आहे. शिवरायांचा अपमान म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेचा अपमान. अशा भ्रष्टाचारी सरकारले त्वरित राजीनामा द्यावा, त्वरित माफी मागावी जनतेची, शिवरायांची. नाहीतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, आमची वर्धा जिल्हा काँग्रेस कमिटी यांना सळो की पळो केल्याशिवाय सोडणार नाही. यासाठी आजचं हे या सरकारचा, शिवद्रोही सरकारचा, भ्रष्टाचारी सरकारचा, कमिशन टेंडर मॅनेज सरकारचा धिक्कार करायसाठी आम्ही आज इथे हे आंदोलन केलेलं आहे.